नमस्कार मित्रांनो, मी रघुनाथ पालकर आज नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला सर्वांना एकच सांगायचं आहे की एखाद्या व्यक्तीला तुम्ही जेव्हा भेटता तेव्हा तुमचे विचार जेव्हा तिथे समोर त्यांच्या समोर मांडता ते ते विचार मांडताना तुमच्या विचारांमध्ये पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह सकारात्मक विचार असणं गरजेचं आहे, तरच तो तुमच्या विचारांवर विचार करू शकतो. त्यामुळे तुमचे विचार असे मांडा, तुमचे विचार असे मांडा की तुमच्या विचारावर कुणीतरी विचार केला पाहिजे. त्यामुळे बनायचं असेल, जर तुम्हाला काही बनायचं असेल तर तळे बना, समुंदर बनून काय फायदा? कारण तळ्याच्या ठिकाणी वाघ ही पाणी पितो, तोही मान झुकून. त्यामुळे कुठल्याही क्षेत्रात असाल तर तुमचा तिथे विचारसरणी जर प्रभावीशाली असेल तर तुमच्या बरोबर काम करणारे हजार लोक तुम्हाला एकत्र येऊन भेटू शकतात आणि तुमचा पुढाकार घेऊन तुमचं मार्गदर्शन करून ते पुढे जाऊ शकतात आणि त्यामुळे तुम्हीही मोठे होऊ शकता. त्यामुळे असेच नवनवीन विचारांच्या, सकारात्मक विचारांच्या व्हिडिओसाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.